नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आज पंधरा जानेवारी रोजी शेतकऱ्यांना अपडेट द्यायचा आहे की आज काय काय अपडेट आहे. तर शेतकरी मित्रांनो, पहिला अपडेट म्हणजे पी एम किसान आणि नमो शेतकरी या हप्त्याबद्दल अपडेट आहे. दुसरं म्हणजे ई पीक पाहणीबद्दल अपडेट आहे. तर मित्रांनो, आणि तिसरा अपडेट आहे ते म्हणजे कर्जमाफी संदर्भात आणि चौथं अपडेट आहे ते म्हणजे पीक विम्यासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर तुम्ही अगोदर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलं तर तुम्हाला पूर्ण माहिती मिळणार आहे. तर काय काय अपडेट आहे ते आपण पाहूयात. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात मोठा अपडेट म्हणजे ई पीक पाहणीचं. तर शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणीचा आज आज शेवटचा दिवस आहे. तर काही शेतकऱ्यांनी पीक पाहणी केलेली आहे, ते म्हणजे तीस ते चाळीस टक्के फक्त शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे. तर राहिलेले साठ ते सत्तर टक्के लोकांनी आणखीन शेतकऱ्यांनी पीक पाहणी केलेली नाही. तर शेतकऱ्यांना आज शेवटचा दिवस आहे, ई पीक पाहणी करून घ्यायची आहे. आणि शेतकरी मित्रांनो, डी सी एस हे नवीन ॲप्लिकेशन आहे. काही शेतकऱ्यांनी तक्रार आहे की ई पीक पाहणी ॲप चालत नाही आहे. तर चालत नसेल तर शेतकरी मित्रांनो, ॲप डिलीट मारायचं आहे. त्यानंतर दुसरं ओप डाउनलोड करून त्याद्वारे ई पीक पाहणी करायची आहे. आणि शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणी झाली का हे पूर्ण झाल्यानंतर, अपलोड पूर्ण झाल्यानंतर आपल्याला सबमिट हे करायचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, पुढची आता माहिती आहे ते म्हणजे पी एम किसान आणि नमो शेतकरी हप्त्याबद्दल. तर शेतकरी मित्रांनो, पी एम किसानचा हप्ता जो आहे लवकरच वितरण होणार आहे. तर कुंभमेळा पार पडल्यानंतर पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी हे राजस्थान येथे दौऱ्यानिमित्त जाऊन तिथून पी एम किसानचा एकोणीस हप्ता वितरण करणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, पी एम किसान संदर्भात सध्या मोठी माहिती अपडेट समोर येत आहे की शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D registration केलं आहे, त्यांना I D आहे, अशा शेतकऱ्यांना पी एम किसानचा हप्ता येईल असे सांगण्यात येत आहे. तर मित्रांनो, पी एम किसानचा हप्ता येण्यासाठी फार्मर I डीची गरज खरंच आहे का ते आपण पाहूयात. मित्रांनो, फार्मर I D सर्व शेतकऱ्यांना अनिवार्य आहे, ते फार्मर I D काढावीच लागणार आहे. पण शेतकरी मित्रांनो, त्यास अगोदर सर्व जिल्ह्यामध्ये अपडेट हे सुरू झालेलं आहे अपडेट करण्यासाठी. पण फार्मर I D बनवण्यासाठी कमीत कमी महाराष्ट्रात पूर्ण करण्यासाठी एक ते दीड वर्ष जाणार आहे. कारण शेतकरी आपल्या महाराष्ट्रामध्ये एक कोटी तीस लाख एवढे शेतकरी आहेत. तेवढ्या शेतकऱ्यांचे फार्मर I D बनवणं सोपं नाही आहे, लवकर लवकर होत नाही. त्यासाठी आणखीन त्याची जे नोंदणी करणारे अधिकारी आहेत ते आणखीन पूर्ण झालेले नाहीत. तर काही ठिकाणी झाले आहे, सुरुवात झालेली आहे. तर त्यासाठी आता वेळ लागणार आहे, त्यासाठी फार्मर I डीची गरज लागणार नाही आहे. त्यासाठी पी एम किसानचा हप्ता जो आहे तो एकोणीसावा फार्मर I डीशिवाय वितरण होणार होणार आहे आणि त्याची तारीख ही बावीस ते तेवीस फेब्रुवारी ही निश्चित करण्यात आली आहे. तर मित्रांनो, नमो शेतकरी हप्ता ही याच दिवशी वितरण होणार असल्याची माहिती समोर येत आहे. बावीस किंवा तेवीस या फेब्रुवारी येथे हे तारीख निश्चित करण्यात आली आहे. तर पी एम किसानचा हप्ता जो आहे तो राजस्थान येथून वितरण होणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर मित्रांनो, पुढची माहिती आहे ते म्हणजे कर्जमाफी संदर्भात. तर मित्रांनो, कर्जमाफी ही होणार आहे हे विधानसभेच्या अगोदर देवेंद्र फडणवीस यांनी वक्तव्य केलं आहे, तर ते होईल. पण सध्या परवा झालेल्या भाषणामध्ये माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भाषणामध्ये सांगितले की मी कुठं बोललो कर्जमाफी करणार, कर्जमाफी करणं सोपं नाही, अंथरूण बघून पाय पसरावे हे वक्तव्य केले, यांनी चुकीचं केले. पण बाजूला जे शेतकरी उभारले होते, जे लोक होते, काही फार शेतकरी असणार ते शेतकऱ्यांनी हसले, त्यामुळे शेतकरी सध्या नाराज झालेले आहेत. त्यांना वाटत आहे कर्जमाफी होणार नाही, पण शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी ही झालीच पाहिजे, नाही झाल्यास आपण रस्त्यावरती उतरून पण कर्जमाफीच घेऊ. तर शेतकरी मित्रांनो, येत्या अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफी संदर्भात विषय नाही झाल्यास आपल्याला रस्त्यावर उतरून आंदोलन करायचे आहेत आणि कर्जमाफी घ्यायची आहे. कारण शेतकरी मित्रांनो, आपल्याशिवाय हे सरकार उपस्थित उभं राहिलेलं नाही आहे. आपण मतदान केलं त्यामुळे सरकार उपस सरकार उभं राहिलेलं आहे. मित्रांनो, लाडक्या बहिणीमुळे सरकार उभं राहिलेलं नाही, आपण शेतकऱ्यांनी मतदान केलं म्हणूनच हे सरकार उभं राहिलं आहे. आणि तेही कर्जमाफी सरसकट तीन लाख रुपये करू म्हटल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्या शब्दाला मान देऊन शेतकऱ्यांनी मतदान केलं. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा विषय म्हणजे पीक विमा. तर पीक विमा हा आता क्लेम सेटलमेंट सुरुवात झाली आहे. तर सर्वात अगोदर आता नांदेड, अमरावती, यवतमाळ आणि नाशिक या जिल्ह्यांचं से क्लेमचं सेटलमेंट सुरू झालेलं आहे आणि धाराशिवचं क्लेम सेटलमेंट पूर्ण झालेलं आहे. एक एक जिल्ह्याचं क्लेम सेटलमेंट सुरू झालेलं आहे. तर मित्रांनो, कोणत्या जिल्ह्याचं पीक विम्याचं रक्कम हेक्टरी मंजूर झाली आहे ते आपण पाहूयात. मित्रांनो, धाराशिवसाठी हेक्टरी सहा हजार पाचशे रुपये एवढी पहिला हप्ता देण्याचे कृषी विभाग व पीक विमा कंपनी यांच्या माध्यमातून करण्यात आला आहे. तर मित्रांनो, ही हप्ता पहिला आहे. यानंतर दुसरा हप्ता जो आहे तो मार्चच्या नंतर म्हणजे एप्रिलमध्ये पीक कापणीच्या अहवालानुसार निघतं. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा विषय तो म्हणजे अनुदान वाटप संदर्भात ज्या शेतकऱ्यांचे पावसामुळे अतिवृष्टीमुळे अतिवृष्टीमुळे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर या महिन्यामध्ये नुकसान झाले होते, अशा शेतकऱ्यांच्याही आता जे नुकसान भरपाई होती ती आता वाटपाला सुरुवात झालेली आहे. त्यासाठी सर्व या सर्व जिल्ह्यामध्ये किती नुकसान भरपाई झाली आहे त्या संदर्भात आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवला आहे, ते सविस्तर पाहू शकता. तर मित्रांनो, या माहितीसह धन्यवाद.